शेतकरी बांधवांची आपली प्रयोगशाळा इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी हे आधुनिक कृषी यंत्रांचे माहेरघर आहे, जिथे शेतकरी बांधवांना हवी तशी त्यांच्या गरजेप्रमाणे अवजार बनवून मिळत आहेत. तर बाईक ट्रॉली असेल, power weeder, power tiller, rotavator, engine कोळपे, डवरे, दुंडे सर्व प्रकारचे आधुनिक कृषी यंत्रे या ठिकाणी बनवली जात आहेत. तर शेतकरी बंधूंनो, सोयाबीन असेल, मका, ज्वारी, बाजरी, हरभरा, उडीद, मूग, गहू या व अन्य पिकांच्या कोळपणे, खुरपणे, डवरणीसाठी उपयुक्त असणारे हे इंजिनवर चालणारे ऑटोमॅटिक कोळपणे, खुरपणे, डवरणी यंत्र इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी आपल्यासाठी बनवलं आहे. तर महाराष्ट्रातून सर्वच ठिकाणाहून या ठिकाणी शेतकरी येत असतात. या कोळपणे, खुरपणे, डवरणी यंत्राचा या ठिकाणी त्यांना लाईव्ह डेमो सुरुवातीला आल्यानंतर दाखवला जातो, ते स्वतः पण चालून बघतात. तर सोयाबीन, मका, ज्वारी, बाजरी, हरभरा, उडीद, गहू या व अन्य पिकांच्या कोळपणे, खुरपणे, डवरणीसाठी तुम्ही या कोळपणी यंत्राचा वापर करू शकता. इंजिनवर चालणारे हे ऑटो ऑटोमॅटिक कोळपणी यंत्र आहे. फक्त शंभर रुपयात एक एकर रानाची कोळपणी, खुरपणी, डवरणी तुम्ही या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून करू शकता. याच्या माध्यमातून तुम्हाला मजुरी खर्च व काबड कष्टावर कायमची सुटका मिळवता येते आणि आपल्या सर्वच पिकांची कोळपणी, खुरपणी, डवरणी देखील करता येते. पेरणीच्या साईजनुसार दोन चाकांमधले आणि पाठीमागच्या तीनही पासांमधले अंतर कमी किंवा जास्त करता येते. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालून पहा. या ठिकाणी डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल उत्पादक आणि विक्री केंद्र असल्यामुळे शेतकरी बांधवांना त्याच्या होलसेल किमतीत हे ऑटोमॅटिक कोळपणी यंत्र मिळत आहेत. तर प्रत्यक्ष डेमोसाठी भेट द्या इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे आणि ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास संपर्क साधा. डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. धन्यवाद. जय जवान, जय किसान.